IMC. तर आपण आज आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर मेगा आयुर्वेदिक केंद्र. या मेगा आयुर्वेदिक केंद्रामध्ये आणि आपल्यासोबत एक भैया आहेत छोटे, तर त्यांना त्वचेचा थोडा प्रॉब्लेम होता, तर त्यांचं नाव विचारून घेऊ. भैया, तुमचं नाव काय?
अर्णव किरण जोशी.
तर म्हणजे तुम्हाला हा प्रॉब्लेम किती दिवसापासून आहे?
एक वर्ष.
तर तुम्ही आपले IMCचे कुठले प्रोडक्ट यूज केले?
ब्लड प्युरिफायर, बालशक्ती आणि बाहेरून त्वचेला लावायला ॲलोजेल आणि ट्रू हेल्थ.
हं? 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 तर त्यासाठी तुम्हाला काय म्हणजे फरक जाणवतोय, म्हणजे काय वाटते तुम्हाला, बरं झालंय का?
म्हणजे हां, म्हणजे कमी होऊ लागलं. प्लस जे पांढरं होतं इथं पांढरं होतं पूर्ण, इथं पांढरं, ते आता काळं होईल.
बरं, त्यांच्या आई पण आपल्या सोबत आहेत, तर त्यांना पण आपण विचारू. तर मॅडम, IMCचे प्रोडक्ट प्रत्येकाने यूज करायला पाहिजेत का?
हो, नक्कीच यूज केलं पाहिजे. मी तर म्हणेल की ॲलोपॅथीपेक्षा पण हे ह्या प्रॉडक्टने आम्हाला फास्ट रिझल्ट मिळाला, त्याच्यामुळे नक्कीच सगळ्यांनी वापरा.
तुमचं नाव काय मॅडम?
प्रिया जोशी.
ठीक आहे, तर तुम्ही संभाजीनगर प्रॉपर?
हो.
ठीक आहे, तर धन्यवाद सगळ्यांना आणि प्रत्येकाने आपले IMCचे प्रोडक्ट यूज करा मित्रांनो, कारण WHO GMP द्वारा प्रमाणित आहेत. तर रिझल्ट खूप त्यांचा जबरदस्त आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. Good IMC.